सुधाकर घारेंना लोकांचं अतिशय मोठं पाठबळ आहे आणि त्या पाठबळाच्या आधारावर मी तर म्हणतो लोकसभेमध्ये जी परिस्थिती झाली, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा जो काही विजय झाला, या या सगळ्या गोष्टीची कुठेतरी कारणमीमांसा शोधली जाईल आणि ती शोधताना त्यांच्या नजरेतील नेते मंडळीच्या निवडून कोण येणार आहे. आता निवडून येण्यासाठी एक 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 आमदाराला महत्त्व देतील असं मला वाटतं. अगदी मला वाटतं या गोष्टी सगळ्या खऱ्या आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु राजकारणामधलं थोडंसं मला कळतं, त्याच्यावरून मला असं वाटतं की निवडून कोण येईल त्याला प्राधान्य दिलं जाईल आणि या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासारखा उमेदवार सुधाकर घारे आहे आणि सुधाकर घारेंना उमेदवारी मिळेल म्हणून मी ठासून ठासून तुम्हाला सांगतो की उमेदवारी सुधाकर घारेंना मिळेल.
लोकसभा निवडणुका झा झाल्या असून आता लोकांना विधानसभा निवडणुकांचे वेध लागलेत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राष्ट्रवादीचे नेते आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुधाकर घारे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. कर्जत मतदारसंघात महायुतीचे आमदार महेंद्र थोरवे हे सध्या विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे सुधाकर घारे यांना उमेदवारी कशी मिळेल आणि विधानसभेची उमेदवारी त्यांना जर मिळाली तर ते नक्की कोणत्या पक्षाकडनं लढणार असे अनेक प्रश्न गेले काही दिवस च चर्चेला जात आहेत. सुधाकर घारे राष्ट्रवादी सोडून मशाल हाती घेणार अशाही चर्चा आहेत. सुधाकर घारे यांच्यासोबत ठामपणे उभे असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रदेशचे सरचिटणीस भरत भगत यांनी तर सुधाकर घारे यांना विधानसभेत पाठवण्याचा चंगच बांधलाय. ना इधर ना उधर फक्त सुधाकर अशी घोषणाच भरतभाई यांनी दिली आहे. नेमकं सुधाकर घारे यांना ते कशा प्रकारे विधानसभेत पाठवणार आहेत, राष्ट्रवादीची रणनीती काय असणार आहे, सुधाकर घारे नेमकं नेमका कोणता झेंडा घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, ते राष्ट्रवादीतून लढतात की मशाल हाती घेतात, असे अनेक प्रश्न सगळ्यांना पडलेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण भरत भगत यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. भाई, आपलं स्वागत आहे. आपण एक घोषणा दिली आहे, ना इधर ना उधर ओनली सुधाकर. ही घोषणा गेली काही दिवस चर्चेत आहे. ही घोषणा नेमकी नेमकी तुम्हाला कशी सुचली आणि सुधाकर घारे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी कोणत्या प्रकारची रणनीती तुमच्या डोक्यात तयार आहे?
विषय असा आहे की महायुती राज्यामध्ये आहे, आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी या ठिकाणी काम करते, तटकरे साहेब हे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि जागांचं वाटप होईल, जागांची देवाणघेवाण होईल आणि मग खऱ्या अर्थाने या ठिकाणी निवडून कोण येईल हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि तो निवडून येणारे हे रिपोर्ट्स हे सरकारी शासन स्तरावर घेत असतात, मग माननीय मुख्यमंत्री घेत असतील, उपमुख्यमंत्री घेत असतील, याच्यामधून निश्चित पद्धतीने जे काय रिपोर्ट्स असतील ते सुधाकर घारेंच्या बाबतीमध्ये अतिशय फेवरेबल असतील असा विश्वास आहे आणि त्यामुळे सुधाकर घारेच हे महायुतीचे उमेदवार असतील.
पण भाई, एकीकडं तुम्ही सुधाकर घारे हेच महायुतीचे उमेदवार असतील असा दावा करताय, परंतु सध्या महायुतीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात सरकार काम करते, ज्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी पक्ष सहभागी आहे. इथले विद्यमान आमदार महेंद्र थोरवे हे एकनाथ शिंदे यांच्या अत्यंत जवळचे आहेत, पहिल्या टप्प्यात जी जी काही आमदार मंडळी गेली होती म्हणजे सुरतला, त्यामध्ये महेंद्र थोरवे होते, त्यामुळे महेंद्र थोरवे यांची उमेदवारी कट कट होईल, त्यांचा पत्ता कापला जाईल आणि सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळेल, असा इतका ठाम आत्मविश्वास तुम्हाला काय आहे?
मग लोकसभेच्या निवडणुका आपण जर बघितल्या तर निश्चित पद्धतीने आपल्याला सांगता येईल, आदरणीय भावनाताई गवळी या पाच टर्मच्या खासदार होत्या आणि पाच टर्मच्या खासदारांचं तिकीट ज्या ठिकाणी कापलं जातं, त्याच्यानंतर हेमंत पाटील त्यांचं तिकीट कापलं जातं, तर त्याची कारणं अशीच असतील की ते निवडून येणार नाहीत म्हणून त्या दृष्टीने त्यांनी त्या ठिकाणी उमेदवार बदलण्याचा प्रयत्न केला असेल. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी उमेदवार महेंद्र थोरवेंच्या बाबतीमध्ये महायुतीतले सर्व नेते विचार करतील आणि निवडून येणारा उमेदवार सुधाकर घारे आहे हे निश्चित पद्धतीने अगदी सर्वसामान्य माणसाला जरी विचारलं ते सुधाकर घारेंचं नाव घेतील. त्यामुळे तिकीट सुधाकर घारेंनाच मिळेल हा माझ्या मनातला आत्मविश्वास आहे. आणि वैशिष्ट्य असं आहे की सुधाकर घारेंना तिकीट मिळवून देण्यासाठी आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय दादा, तटकरे साहेबांचं आपल्याला माहिती आहे, तटकरे साहेब एक मुत्सद्दी राजकारणी आहेत आणि ते त्या ठिकाणी ज्या वाटाघाटी असतील त्या वाटाघाटीमध्ये सुधाकर घारेंच्या पारड्यामध्ये ते तिकीट घेईल असा माझा विश्वास आहे.
भाई, सुधाकर घारे यांना विधानसभेची जर का महायुतीतून उमेदवारी मिळाली नाही तर मग तुमच्या पक्षाची भूमिका नेमकी कशी असेल? सुधाकर घारे मधल्या काळात ठाकरे गटात जातील किंवा शरद पवार गटात जातील अशा ज्या चर्चा होत्या त्या कितपत खऱ्या आहेत आणि जर उमेदवारी मिळाली तर नेमकी भूमिका काय असणार आहे?
विषय असा आहे की उमेदवारी मिळणार नाही हा विषयच नाही. उमेदवारी हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के सुधाकर घारेंना मिळणार आणि सुधाकर घारे मशाल हाती घेतील किंवा पवारसाहेबांकडे जातील ह्या सगळ्या वावड्या आहेत. केवळ सुधाकर घारेंचा आजचा मतदारसंघातलं जे काय वलय आहे किंवा लोकांच्या मनातमध्ये जी सहानुभूती आहे तर त्याच्यामध्ये काही लोकांनी त्याचा धसका घेतला म्हणून ते त्या पद्धतीने वल्गना करत असतील. सुधाकर घारे उद्या समजा त्यांनी मशाल हातात घ्यायचे ठरवलं किंवा त्याने अन्य पक्षामध्ये जायचा विचार केला तर ते काय एकटे जाऊन काय आमदार होणार नाहीत. सुधाकर घारे या या ठिकाणी असणारे माझ्यासारखे चिकार कार्यकर्ते आहेत या ठिकाणी, त्या सगळ्या कार्यकर्त्यांशी कुठेतरी चर्चा विनिमय करतील आणि मग निर्णय घेतील. अशी कुठल्याही प्रकारची ह्या क्षणापर्यंत चर्चा नाही. सुधाकर घारेंच्या बरोबर ज्या ज्या वेळेला मला बोलायला मिळालं त्या त्यावेळेस सुधाकरांनी सांगितलं की आपलं तिकीट कन्फर्म आहे, आपलं तिकीट मिळेल आणि त्याच्यामुळं आपण आपल्या पद्धतीने कामाला लागा आणि आमचं कामही चालू आहे.
भाई, मधल्या काळात तुम्ही रेडिसनला बसला होता सगळे प्रमुख लोक आणि मग त्यानंतर तटकरे साहेबांनाही भेटलात. रेडिसनला बसण्यामागची भूमिका काय होती आणि तटकरे साहेबांना भेटल्यानंतर नेमकं तुम्ही तटकरे साहेबांशी काय बोलणं केले, काय म्हणणं तुमचं होतं तटकरे साहेबांशी जेव्हा भेटलात त्यावेळेस?
तटकरे साहेबांना जाऊन ते खासदारपदी निवडून आल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करायचं या भावनेतनं आम्ही गेलो होतो आणि रेडिसनला जे बसलो होतो ते निश्चित पद्धतीने भविष्यकाळामधल्या विधानसभेच्या उमेदवारी बाबतीतच चर्चा रेडिसन ब्लूमध्ये झाली आणि ते देखील तटकरे साहेबांच्या कानावर घालवायचं होतं आणि ते तटकरे साहेबांच्या कानावर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी संयुक्तपणे जाऊन त्या ठिकाणी साहेबांना विनंती केलेली आहे की आपण जो काय आढावा असेल तो घ्या, लोकसभेत झालेलं मतदान लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टीची आकडेवारी लक्षात घेऊन या ठिकाणी निवडणुकीला जर आमदार महायुतीला पाहिजे असेल तर सुधाकर घारे हा पर्याय आहे. महायुतीच्या नेत्यांना मी आपल्या माध्यमातून विनंती करेन की निवडून येणारा जो कोण असेल, सुधाकर घारेंच्यापेक्षा अजून कोण निवडून असेल जरूर त्याचा विचार करा, परंतु जर काय तुमचे शासकीय जे काही रिपोर्ट्स तुम्हाला मिळतात त्याच्या आधारावर सुधाकर घारे हेच आमदार होऊ शकतील आणि त्यामुळे सुधाकर घारेंचाच महायुतीने विचार करावा अशी माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आहे.
भाई, तुम्ही ठामपणे म्हणताय की सुधाकर घारे यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे. आमदार इथले विद्यमान महायुतीचे आहेत, त्यांचा त्यांची उमेदवारी कट करून सुधाकर घारे यांना उमेदवारी मिळावी अशी तुमची आग्रही मागणी आहे. तुम्ही ठाम आहात त्या भूमिकेवरती. सुधाकर घारे यांचं असं नेमकं काय काम आहे मागच्या दोन चार पाच वर्षातलं की ज्या जोरावरती तुम्ही ही उमेदवारी सुधाकर घारे यांना मिळावी अशी आग्रही मागणी करता?
मी आपल्याला सांगतो, सुधाकर घारे साधारण दोन हजार सतरामध्ये ह्या राजकीय याच्यामध्ये आले. बीड जिल्हा परिषद विभागातून सुधाकर घारेंना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली. ती उमेदवारी घेतल्यानंतर ती निवडणूकही सुधाकर घारे चांगल्या मताने जिंकले. निवडणूक जिंकल्यानंतर सुधाकर घारेंकडे जेव्हा जेव्हा जी मंडळी ग्रामीण भागातली येत असे त्या ठिकाणी कर्जत तालुक्याचा जर आपण विचार केला तर कर्जत तालुक्यातला पन्नास टक्के भाग आजही पाण्यापासून वंचित आहे. मग एप्रिल महिन्यापासून अगदी काही गावाच्यात मार्च महिन्यापासून पाण्याची टंचाई सुरू होते. अशा भागांच्यामध्ये सुधाकर घारे आपल्या स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून त्या ठिकाणी लोकांची तहान भागवण्याचं काम दोन हजार सतरापासून करत आहेत. सुधाकर घारे दोन हजार वीसला उपाध्यक्ष झाले आणि दुर्दैवाने त्यावेळी संपूर्ण जगावर कोरोनाचं सावट आलं. हे कोरोनाचं सावट आल्यानंतर सुधाकर घारे त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण मतदारसंघामध्ये गोरगरीब कष्टकऱ्यांच्या घरी अन्नधान्य पुरवण्याचं काम त्या माणसाने केलं प्रामाणिकपणानं. मग सेवाभावी असलेला असा हा माणूस आज आम्ही जेव्हा सुधाकर घारेंच्या बरोबर कार्यालयामध्ये बसतो, कुठला तरी माणूस येतो आजारपणासाठी काही अडचण आहे म्हणून सांगतो, सुधाकर घारे सढळ हस्ताने त्याला मदत करत असतात. कधी शैक्षणिक अडचण असेल त्या ठिकाणी सुधाकर घारेंची मदत असते. प्रांत ऑफिसचं काम असेल ते सुधाकर घारे करतात, तहसील कार्यालयातलं काम सुधाकर घारे करतात, एम एस सी बीचं काम असेल तरी सुधाकर घारे करतात. अगदी नाहीच झालं तर गावामध्ये स्वतःच्या पैशाने बोरवेल लावून त्याच्यामध्ये पंप टाकून लोकांना पाणी उपलब्ध करून देत आहेत. अशा पद्धतीने सुधाकर घारेंनी लोकांच्या मनामध्ये अर्थात मतदारांच्या मनामध्ये एक नवीन अशी जागा तयार केलेली आहे आणि त्यामुळे सुधाकर घारेंना लोकांचं अतिशय मोठं पाठबळ आहे आणि त्या पाठबळाच्या आधारावर मी तर म्हणतो लोकसभेमध्ये जी परिस्थिती झाली, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा जो काही विजय झाला, या ह्या सगळ्या गोष्टीची कुठेतरी कारणमीमांसा शोधली जाईल आणि ती शोधताना त्यांच्या नजरेतील नेते मंडळीच्या निवडून कोण येणार आहे. आता निवडून येण्यासाठी एक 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 आमदाराला महत्त्व देतील असं मला वाटतं. मग अगदी मला वाटतं या गोष्टी सगळ्या खऱ्या आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु राजकारणामधलं थोडंसं मला कळतं, त्याच्यावरून मला असं वाटतं की निवडून कोण येईल त्याला प्राधान्य दिलं जाईल आणि या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासारखा उमेदवार सुधाकर घारे आहे आणि सुधाकर घारेंना उमेदवारी मिळेल, म्हणून मी ठासून ठासून तुम्हाला सांगतो की उमेदवारी सुधाकर घारेंना मिळेल.
भाई, आता तुम्ही उमेदवारीचा दावा करताय, परंतु मग लोकसभेला तीन चार पक्ष एकत्र असताना, म्हणजे इथले विद्यमान आमदार शिवसेना शिंदे गटाचे आहेत, तुमचा राष्ट्रवादी पक्ष महायुतीमध्ये होता, भारतीय जनता पक्ष होता, असं असताना सतरा अठरा हजार मतांची जी काय पिछाडी या मतदारसंघात विद्यमान जे खासदार आहेत श्रीरंग बारणे यांना मिळाली, त्यांची त्याची नेमकी काय कारणं होती आणि मग ही पिछाडी तुम्ही कशी भरून काढणार विधानसभेच्या निवडणुकीत?
अरे विषय आता असा होता त्याच्यामध्ये महायुतीच्या, मी तर मी अगदी प्रामाणिकपणे कबूल करतो की महायुतीच्या सगळ्या नेत्यांचा हा पराभव आहे. मग त्याच्यामध्ये केवळ राष्ट्रवादीचा अशातला प्रकार नाही, शिंदे गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल, तुमचे आर पी आय असेल, मनसे असेल, रासप असेल, या सगळ्या लोकांचा हा पराभव आहे. खऱ्या अर्थानं या ठिकाणी अशा पद्धतीचं लीड त्यांना मिळणं ही अतिशय वाईट गोष्ट आहे तशी राजकारणामध्ये. पण त्याची दुसरी बाजू जर तपासली तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नरेटिव्ह असंच हे केलं होतं, सेट झालं होतं की लोकांच्या मनामध्ये एक भय निर्माण झालं होतं की बाबा घटना बदलेल, अशा पद्धतीने मग ते घटनेचा ज्यांना ज्यांना त्या आरक्षणाचा ज्यांना ज्यांना फायदा होता ते सगळे घटक हे टोटली महायुतीच्या विरोधात गेले आणि त्याचे परिणाम म्हणून बा बारणे साहेब या ठिकाणी सतरा हजार मतांनी मागे.
म्हणजे तुम्ही मगाशी एक सांगितलं की मी विचारलं की सुधाकर घारे यांची कोणती जमेची बाजू आहे, तर तुम्ही काही उदाहरणं दिली ज्याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचा तुम्ही सांगितलं की टंचाई जेव्हा असते तेव्हा मोठ्या प्रमाणात ते स्वतः पाणी पुरवठा वेगवेगळ्या गावांना करतात किंवा बोरवेल मारण्यासारख्या सामाजिक उपक्रमातून ते लोकांच्या लोकांची तहान भागवण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर हळदी कुंकूचे कार्यक्रम असतील, शर्यतीचे कार्यक्रम असतील, असे कार्यक्रम सुधाकर घारे यांनी घेतलेत आणि त्याची जोरदार चर्चा झाली आहे. परंतु असं असताना विरोधकांकडून असा आरोप केला जातोय की पा म्हणजे पा पाण्या टँकरने पाणी पुरवठा करून, शर्यती ठेवून किंवा हळदी कुंकू करून कुणी आमदार होत नाही, त्यासाठी लोकांचे प्रश्न समजावून घ्यावे लागतात वगैरे वगैरे अशा प्रकारचे जे आरोप केले जातात, त्याला कसं उत्तर द्याल, त्याकडे कसं पाहताय तुम्ही?
लोकांचे प्रश्नच आहेत नाही, लोकांना प्यायला पाणी नाही. भारत देश स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली पत्रकार साहेब. पंच्याहत्तर वर्षामध्ये इथले राज्यकर्ते या तालुक्यातल्या लोकांची साधी तहान भागू शकत नाही, याच्यात की दुसरी शोकांतिका नाही. माझं म्हणणं असं आहे की सुधाकर घारेंना कळलं की लोकांना तहान लागले म्हणून सुधाकर घारे पाणी पाठवत आहेत.
सुधाकर घारेंना कळलं त्या माणसांच्या घरी अन्नधान्य नाही म्हणून ते अन्नधान्य पाठवत आहेत. अहो एवढंच कशाला, सुधाकर घारे ज्या जिल्हा परिषद विभागातमधून निवडून आलेत त्या विभागामध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी रेडिसन ब्ल्यूसारखा एक फाईव्ह स्टारचा एक प्रोजेक्ट आणला, त्या ठिकाणी मर्चंट नेव्हीचं कॉलेज आणलं, असे छोटे मोठे उद्योग आणून बीड जिल्हा परिषद वार्डमधल्या किमान सतराशे ते अठराशे तरुणांना त्या ठिकाणी कायमस्वरूपी नोकरी देण्याचं अतिशय पवित्र काम सुधाकर घारेंनी केलं. पण त्यामुळे सतरा अठराशे त्या कुटुंबामध्ये सुधाकर घारेंचं एक वेगळ्या पद्धतीचं नातं जमलं. एवढंच करून सुधाकर घारे थांबले नाही, त्यांच्या लक्षात आलं की त्या तरुणांना आज बेरोजगार आहे इथला तरुण. हा तालुका एम I D C या तालुक्यात नसल्यामुळे इथल्या तरुणांना नोकरीसाठी वणवण भटकायला लागतं. त्या माणसाने मागच्या वर्षी या ठिकाणी महारोजगार मेळावा भरवला. साधारण चार पाच हजार तरुण त्या महामेळाव्याला आले होते. एका दिवसामध्ये हजार ते बाराशे लोकांना नोकऱ्या देखील मिळवून दिल्या. त्याच्यामुळे लोकांना एक विश्वास आहे की हा माणूस काहीतरी करतोय. मला माझं म्हणणं काय आहे की जो करणारा आहे त्याच्याबरोबर लोकं राहतात, हे निश्चित पद्धतीने. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो की दर रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये विविध गावातले विविध पक्षाचे लोक सुधाकर घारेंना पाठिंबा द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत आहेत. याच्या इतकं दुसरं अजून काय काय अजून चांगलं काय बघायला मिळालं पाहिजे. आज पक्षाकडे कार्यकर्त्यांचा ओघ लागला आणि हा माणूस खरंच चांगला माणूस आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की याच्याकडे सगळ्यात मोठे गुण असे आहेत की याला सगळ्या लोकांची जाण आहे. सुधाकर घारे हा खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच्या मनामध्ये ना जात आहे, ना धर्म आहे, ना भेद आहे, ना वर्ण आहे. लोकांना घेऊन अठरा आगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. त्याच धर्तीवर सुधाकर घारे या ठिकाणी मग आदिवासी असतील, दलित असतील, वेगळ्या वेगळ्या समाजाची लोकं ज्यांना ज्यांना अडचण असेल त्यांना त्यांना त्या ठिकाणी मदत करतायत. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, माझ्या गावामध्ये एक दहा बारा दिवसापूर्वी एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये माझ्या गावातल्या एक गरीब महिलेने सुद्धा भाऊन सांगितलं, भाऊ माझ्या नवऱ्याचा जरा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, काय मदत करतायत बघा जरा, विनंती केली त्यांनी. सुधाभाऊनी तिथेच शब्द दिला, त्यांना उद्या पाठवा. तो माणूस मला वाटतं बुधवारी आला, चेकअप केला आणि शुक्रवारी त्याचं ऑपरेशन झालं. त्याचा सगळा खर्च सुधाकर घारे करतायत. आज आज दिवसाकाठी नाही म्हणताना दोन पाच दोन पाच लोकांना त्या ठिकाणी आरोग्यासाठी मदत करतायत. एवढंच नाही, आज परिस्थिती अशी आहे की लोकांकडे शिक्षणासाठी ॲडमिशन करताना डोनेशनला पैसे लागतात, तीही लोकांची परिस्थिती नाही. सुधाकर घारे तिथेही सढळ हाताने मदत करतायत. सुधाकर घारे हा मदत करणारा माणूस आहे आणि त्यांनी लोकांच्या मनामध्ये जागा निर्माण केली आणि ती जागा निर्माण केली, ती जागा आम्हाला दिसली म्हणून आम्ही सुधाकर घारेंना या ठिकाणी हे करतोय, म्हणजे प्रोजेक्ट करतोय त्यांना. आणि निश्चित पद्धतीने मी महायुतीच्या सर्व नेत्यांना विनंती करेन की आपण कर्जत खालापूरमध्ये निवडून कोण येईल याचा विचार करा. आपल्याला त्या ठिकाणी राज्यामध्ये सत्ता आणायची आहे, त्याच्यामुळे सुधाकर घारेंचा त्या ठिकाणी प्रामुख्याने विचार व्हावा अशी माझी विनंती सर्व महायुतीच्या नेते मंडळीला राहील.
भाई, निलेश लंके आणि सुनील शेळके ही दोन नावं महाराष्ट्राच्या राजकारणात अचानक वर आलेली नावं आहेत. मागच्या विधानसभेला निलेश लंके आणि सुनील शेळके लोकांना माहीत नव्हते, म्हणजे त्यांच्या का कार्यक्षेत्रात ते माहिती होती पण महाराष्ट्राला माहीत नव्हते. परंतु अचानक ही दोन नावं वर आले आणि अत्यंत मोठ्या फरकाने दोघंही निवडून आले.
त्याच पावलावर पाऊल ठेवून सुधाकर घारे यांचं काम चालू आहे. म्हणजे गेली तीन चार वर्ष आपण सगळे पाहतोय की ज्या पद्धतीने ते वेगवेगळे उप वेगवेगळे उपक्रम राबवतात, अत्यंत मोठे कार्यक्रम त्यांनी राबवले ज्यांच्यातनं सुधाकर घारे हे नाव घराघरात पोचले. तुम्हाला असं वाटतं का की निलेश लंके आणि सुनील शेळके यांच्या पावलावर पाऊल ठेवून सुधाकर घारे विधानसभेत पोचतील?
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुनील अण्णा शेळके आपण जे नाव घेतलं ते या मतदारसंघाचे निरीक्षक आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा या ठिकाणी कर्जतमध्ये रॉयल गार्डनला झाला. त्या ठिकाणी सुनील अण्णा बोलत होते. त्यांचं भाषण जर आपल्याला पुन्हा एकदा काढून बघता आलं तर बघा, सुनील अण्णांसारखा एक जबाबदार नेता त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुढची विधानसभा जी स्थापन होईल त्या विधानसभेमध्ये सुधाकर भाऊ माझ्यासोबत आमदार असतील. इतका आत्मविश्वास आहे ते बोलल्यानंतर मग आमच्यासारख्याचा आत्मविश्वास अजून द्विगुणित झाला. त्यामुळं खात्री आहे, आमचा निरीक्षक सांगतोय, त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की सुधाकर भाऊ आमदार होतीलच.
त्याच धर्तीवरती भाई ज्यावेळेस या कार्यालयाचं ओपनिंग झालं, आपण जे आता कार्यालयात बसलो त्या कार्यालयाचं ओपनिंग अजितदादांच्या हस्ते झालं होतं आणि अजितदादा जेव्हा भाषणाला उभे राहिले तेव्हा कार्यकर्त्यांमधनं घोषणा आल्या होत्या आणि अजितदादा असं म्हणाले होते की तुमच्या जे मनात आहे ते सत्यात उतरेल, तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला असं वाटतंय का हे सगळं गेली काही दिवस तुम्ही काम करताय, कर्जत आणि खालापूर मतदारसंघ तुम्ही ढवळून काढलाय सुधाकर घारे यांना विधानसभेत पाठवण्यासाठी, तर अजितदादांनी सुद्धा तशा प्रकारचा शब्द जाहीरपणे दिला होता जे त्यांच्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या जे मनात आहे ते सत्यात उतरेल असं वाटतंय?
बघा, अजितदादा अजितदादा हे काय छोटं मोठं हे नाही, ते मोठे नेते आहेत आणि अजितदादा जबाबदारीने बोलले असतील आणि अजितदादा बोलले ते शंभर टक्के ते खरं करतील असा विश्वास मनामध्ये आहे. त्यामुळे अजितदादांनी काही चुकीची गोष्ट सांगितली नाही, लोकांच्या भावना त्यांना कळलेल्या आहेत, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना त्यांना कळलेल्या आहेत, सुधाकर घारेचं काम त्यांना कळलेलं आहे, सुधाकर घारे या भागामध्ये कसं काम करतायत, कसे लोकांच्यात जात आहेत, या सगळ्या गोष्टीची जाण त्यांना आहे. आणि अजितदादांना सुद्धा एक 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 आमदार पक्षाचा त्या ठिकाणी निवडून येणं गरजेचं आहे. त्यामुळे अजितदादा स्वतः प्रयत्न करतील महायुतीमधून ते तिकीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कसं मिळेल हा माझ्या मनातला विश्वास आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, मगाशी सुद्धा तुम्हाला विचारलं होतं की मधल्या काळात एक वेगवेगळ्या चर्चा झाल्या होत्या की सुधाकर घारे उद्धव ठाकरे गटात जातील, शरद पवार गटात जातील आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात एक प्रकारचा संभ्रम निर्माण झाला होता. तर तो संभ्रम जो आहे तो दूर व्हावा यासाठी तुम्ही राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना नेमकं काय आवाहन कराल?
बघा, याच्यामध्ये असं आहे, इमानदारी हा सर्वात मोठा गुण आहे आणि इमानदारीच्या माध्यमातून तो सुधाकर घारेंच्या अंगामध्ये ठासून भरलेला आहे. आणि ज्याच्याकडे इमानदारी आहे त्याला विरोधकांची काय भीती असता कामा नये. विरोधकांना कदाचित त्यांची भीती वाटत असेल म्हणून ते काय पसरवत असतील. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे की उद्याची विधानसभेची निवडणूक सुद्धा घारेच अधिकृतपणाने लढतील, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि नुसते लढतील नाही तर सुधाकर घारे प्रचंड मताने निवडूनही येतील.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे प्रदेश सरचिटणीस भरतभाई भगत. ते ठामपणे गेली काही दिवस म्हणतायत की सुधाकर घारे विधानसभेत पोहोचतील, सुधाकर घारे आमदार होतील. आताही आपल्याशी बोलताना ते त्या त्यांच्या वक्तव्यावर ठाम आहेत. त्यांना विश्वास आहे की सुधाकर घारे यांनाच राष्ट्रवादीकडून अधिकृत उमेदवारी मिळेल, सुधाकर घारे हेच महायुतीचे उमेदवार असतील आणि केवळ ते उमेदवारच नसतील तर मोठ्या मतांच्या फरकाने सुधाकर घारे इथले आमदार होतील असा विश्वास, असा दावा भरत भगत यांनी केला आहे. आगामी काळात नेमकं काय होतंय आणि कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत, सुधाकर घारे यांनी विधानसभेत जावं, दोन दोन अडीच महिन्यावरती विधानसभेची निवडणूक आहे, लोक नेमका काय निर्णय घेतात याची उत्सुकता आहे. परंतु भरत भगत यांच्या मनात जे आहे ते सत्यात उतरतं की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला विधानसभा निवडणुकीची वाट पाहावी लागणार आहे.